जुन्नरमधील बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने आज कर्जदारांसाठी एक महासुपर मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये कर्जदारांनी गर्दी केली होती आणि यामध्ये बँकेच्या अधिकाऱ्यांनी या सर्व कर्जदारांना मार्गदर्शन केलं. पुढील काही दिवस हा कर्जदारांसाठी वर्षभर हा उपक्रम चालू राहणार आहे. या मेळाव्यासाठी पश्चिम विभागीय कार्यालयाचे चीफ मॅनेजर वसंत गागरे, पश्चिम विभागाचे मुख्य मॅनेजर भारत भूषण, जुन्नर शाखेचे मुख्य प्रबंधक नंदकुमार तळपे, बँक ऑफ महाराष्ट्राचे अविनाश काशीद यासह जुन्नर नगरपालिकेचे नगरसेवक अविनाश कर्डिले, समीर भगत हेही उपस्थित होते.
जुन्नर गावामध्ये आपण महाराष्ट्र बँकेतर्फे एक गृहकर्ज मेळावा आयोजित करत आहोत. गृहकर्ज मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की बँक ऑफ महाराष्ट्राच्या घरासाठी मग तो प्लॉट घेऊन बांधकाम करणं असो किंवा रेडीमेड बंगला विकत घेणं असो, जुनं घर विकत घेणं असो किंवा फ्लॅट खरेदी असो, अशा किंवा घर दुरुस्ती वगैरे असे विविध प्रयोजनासाठी किंवा हेतूसाठी घर कर्ज दिलं जातं. परंतु बऱ्याच वेळा महाराष्ट्र बँक हे घरासाठी कर्ज देते हे कल्पना नसते. ती माहिती देण्याकरता खरं म्हणजे आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे पश्चिम विभागातले जे ग्रामीण, शहरी, अर्धशहरी विभाग आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही ही गृहकर्ज योजनांची माहिती देत आहोत. त्याचबरोबर जी व्यक्ती आपले इन्कम आणि कर्जाची आवश्यकता, त्याच्यानंतर सध्या त्यांची असणाऱ्या लायबिलिटीज म्हणजे कर्जाचे हप्ते वगैरे जर सांगितले तर आम्ही त्यांना इथं इन प्रिन्सिपल म्हणजे तात्विक जी कर्ज मंजुरी म्हणतो ती पंधरा मिनिटात आम्ही इथं देणार आहोत, जेणेकरून त्यांना आपल्याला किती लोन मिळतं आहे हे माहिती होतं आणि त्या अनुषंगाने मग त्यांना प्रॉपर्टी खरेदी करणं असू देत किंवा बांधकामाच्या हिशोबाने आपली बँकेकडनं किती कर्जाची व्यवस्था होऊ शकेल ही माहिती मिळते आणि मग त्यांना त्यांचं घरासाठीचं कर्ज साकार करण्यासाठी आम्ही मदत करत आहोत. तर या दृष्टिकोनातून आम्ही हा इथं मेळावा आयोजित करण्यात आला. यापूर्वी आम्ही घोडेगाव, नंतर नारायणगाव येथेही अशा प्रकारचे मेळावे आयोजित केलेले आहेत आणि या विभागात शक्यतो तालुका प्लेस आणि इतर अर्धशहरी विभाग आहे त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचे मेळावे आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर या भागातले विविध जे बिल्डर आहेत, जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्याबरोबर भेटीगाठी घेऊन त्यांचे प्रोजेक्ट अप्रुव्हल असतील किंवा इतर बी एस ए अपॉइंटमेंट वगैरे जे असतात ते प्रा त्याच्यासाठी आम्ही त्यांना भेटीगाठी देणार आहोत, जेणेकरून त्यांच्याकडनं येणारा ग्राहक आणि आमच्याकडनं येणारा ग्राहक दोघांनाही एकमेकाच्या ग्राहकांचा उपयोग व्हावा, ग्राहकांची सोय सोय व्हावी, कुठे कुठल्या प्रकारचे प्रोजेक्ट आहे, त्यांच्या किमती काय आहे, तुम्हाला कर्ज मिळू शकेल का नाही, अशा प्रकारच्या सुविधा देण्यात येऊन त्यांची ग्राहकांची सोय सोय व्हावी, बँकेचाही व्यवसाय वाढावा, बिल्डरचाही व्यवसाय वाढावा, या सर्व हेतूने अशा प्रकारचा हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मी येथील नगरसेवक यांनी या कार्यक्रमाचं इथे येऊन उद्घाटन केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्याचबद्दल आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिला तुम्हालाही धन्यवाद देतो. आपल्या काही शंका असतील किंवा मग कर्जासाठीच्या मागणीच्या वगैरे असतील तर त्या अनुषंगाने इतर माहिती दिली जाईल.
आज बँक ऑफ महाराष्ट्राने जी या ठिकाणी गृहकर्ज मेळाव्याची जी संकल्पना नव्याने सुरुवात केली आहे त्याबद्दल बोलायचं झालं तर खऱ्या अर्थाने काळाची गरज बघता आज सर्वांना एक चांगलं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही सक्षम नसते, त्यामुळं प्रत्येकाला बँकेची गरज, कर्जाची गरज ही पडत असते. आज बँकेच्या माहितीतनं असं कळलं की आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदरामध्ये गृहकर्ज हे पंधरा मिनिटात बँक अवेलेबल करून देतं. त्याबद्दल सर्वात मोठा आभार मी या ठिकाणी बँकेचे मानतो. आज आपण बघायला गेलं तर कुठल्याही सहकार क्षेत्र असेल, कुठलेही बँक असेल तर प्रत्येक वेळेला लोकांची ओरड येते की बँकेकडून पुरेशी माहिती पुरवली जात नाही, लोक गृहकर्ज देणार बँक असं म्हणते पण कागदपत्र बघितल्यानंतर पुन्हा लांबणीवर पडतं. पण आज सर्वात मोठी फास्ट सुव्यवस्था आज बँकेने या ठिकाणी केलेली आहे. आज स्वतः मी कन्स्ट्रक्शन व्यवसायात असल्यामुळं मी आज बँकेला या ठिकाणी निश्चित सांगू इच्छितो की आपल्या या बँकेच्या उपक उपक्रमामध्ये आमचा निश्चित जुन्नर शहराच्या दृष्टीने हातभार राहील. एक चांगले ग्राहक या बँकेमध्ये आणून त्यांना जास्तीत जास्त लवकर कसं गृहकर्ज मिळेल याच्या या ठिकाणी आम्ही निश्चित प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला या गोष्टीचं सहकार्य करा.
बँक ऑफ महाराष्ट्र जुन्नर शाखेने महा गृहकर्ज मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा ग्राहकांसाठी मी आवाहन करतो की हा कर्ज मेळावा वर्षभर चालणार आहे आणि याचा ग्राहकांनी फायदा घ्यावा ही विनंती.